गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. आज आहे नरक चतुर्थी आणि सकाळी सकाळीच मी गॅलरीमध्ये आले. तर गॅलरीमधून हा असा काहीसा व्ह्यू होता. आता म्हटलं फटाफट आवरून घ्यावं. कालची जी रांगोळी होती ती व्यवस्थित क्लीन करून घ्यावी आणि नवीन रांगोळी काढायची. आजची जी कामाची सुरुवात होती ती म्हणजे रांगोळी क्लीन करण्यापासूनच मी केली. पहिले सर्वप्रथम तर मी ही रांगोळी, बेस्ट रांगोळी क्लीन करून घेते. ती भरून ठेवते यासाठी की मला तिचा काहीतरी नंतरनं यूज होईल म्हणून. आणि ते जे पॅचेस होते पावलांचे ते मी ठेवून देते, कारण की नंतरनं क्लीन करून ठेवले की त्याचा परत उपयोग होणार आहे. ते वॉशेबल पण असतात, ते मी घरीच बनवलेले आहे. आणि जी रांगोळी वेस्ट आहे ती मी टाकून देत नाही, कारण की रियान परत खेळण्यासाठी रांगोळी मागतो, तर मग त्याला त्यावेळेस अशी रांगोळी पण खेळण्याचं काम होऊन जातं.
दिली की रांगोळी पण वेस्ट होत नाही.
पहिल्यांदा मी रांगोळी क्लीन करून घेतली, तिथं पण मी पहिले ना पोछा मारला आणि नंतर म्हटलं पहिले घरातला पण क्लीन करून घ्यावं आणि नंतर ना बाकीच्या कामाला सुरुवात करावी. बाकीचे सर्व झोपले होते अजून, तर म्हटलं पहिले हा पार्ट आपण क्लीन करून घ्यावा. आणि इथंच मी थोडंसं आज डेकोरेट करणार आहे, जे की तुम्हाला नंतर दिसणारच आहे. पहिले तर मी हा फ्लोअर क्लीन करून घेते आणि नंतर ना बोलते तुमच्याशी. हा फ्लोअर मी हातानेच क्लीन करते, कारण की कसं व्यवस्थित क्लीन होतो, कोपरा ना कोपरा आपल्याला व्यवस्थित छान असा क्लीन करून घेता येतो. आणि माझं घरही इतकं काही मोठं नाही आहे की मी त्याला मॉफने पुसत बसू, आणि मॉफचं पुसलेलं मला इतकं आवडत नाही, म्हणून माझं शक्यतो म्हणजे मी मॉफ कधी वापरतच नाही. माझं प्रेफर असतं की हातानेच पुसणं, कधीच मी मॉप वापरत नाही. फटाफट हे पुसून घेतलं आणि नंतर मी माझ्या दुसऱ्या कामाला लागले. इतक्यातच रिऊ पण उठलेला आणि मग रिऊची पहा कशी लुडबुड सुरू झाली आहे. माझं काम कमी आणि त्याचंच खूप जास्त असतं, तर त्याला पण काम करायला किंवा हेल्प करायला मला खूप आवडते. हे क्लीन झाल्यानंतर वाळलं पण होतं बाकीचं, तोपर्यंत मी दुसरी कामं केली. आणि रिऊ उठल्यावरती हा रिऊचं मला पण करायचं आहे मम्मा हेल्प, मी पण करू का, तर त्याची मध्ये मध्ये जी लुडबुड चालू आहे तर ती त्याला करायला खूप आवडते. मम्मा मी हे करू का, ते करू का, रांगोळी काढू का, त्याचं सुरूच असतं. मग त्याला पण करू द्यावं लागतं, नाही तर मग तो मला कामच करू देत नाही. मग साईडला पण तो ना रांगोळीच काढत होता किंवा फुलंच कट करत होता. त्याने पण भरपूर पसारा घालून ठेवला होता. छोटे मुलं असले की हे असं होतंच. आज आहे नरक चतुर्थी. नरक चतुर्थी याच दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केला होता आणि 16 सहस्र राजकन्यांना त्याच्या बंदिवासातून मुक्त केले होते. श्रीकृष्णाने असुरी शक्तीवर विजय मिळवला म्हणून हा दिवस नरक चतुर्थी असा साजरा केला जातो.
दिवाळीच्या एक दिवस आधी नरक चतुर्थी साजरी केली जाते. या तिथीला छोटी दिवाळी असेही काही भागांमध्ये म्हणतात. या दिवशी सकाळी लवकर अभ्यंग स्नान करण्याची आणि संध्याकाळी प्रदोष काळात यमदीपदान करण्याची परंपरा आहे. पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील नरक चतुर्थी या दिवशी हा नरक चतुर्थी हा दिवस साजरा केला जातो. पहाटे उठून अभ्यंग स्नान केलं जातं. छान तेल सुगंधी उटणं लावलं जातं. पण मुलं छोटी होती, माझं तर सर्व आवरलं होतं, पण रियान आणि ईशान काही उठले नव्हते. त्यामुळं ते जसे उठले त्यानुसारच मी आजचा हा त्यांचं सेलिब्रेशन करणार होते. आणि म्हटलं चला थोडंसं काहीतरी वेगळं डेकोरेशन पण आपण करूया. तर रियान आणि ईशान दोघेही मला हेल्प करतायत. त्यांची लुडबुडमध्ये सुरूच असते, त्यांना खूप आवडतं मध्ये मध्ये करायला. आणि त्यात हे जरा काही वेगळं दिसत होतं, कारण की रंगीत पाणी, दिवे, रांगोळ्या, फुलं हे त्यांना खूप छान वाटत होतं. आणि त्यांना असं वाटायचं नाही मम्मा मी करतो मी करतो, असं करत करत त्यांचं सुरूच होतं. सर्व काही झाल्यानंतर मी फ्लोअर पहिले क्लीन करून घेतला, कारण की फुलांनी खूप खराब झालं होतं. आणि नंतर ना रिऊला आणि ईशानला सुगंधी उटणं वगैरे लावून त्यांचं औक्षण मी करणार होती. तर पहिल्यांदा रिऊ पाटावरती बसला. रिऊचं काही नसतं, त्याला खूप आवडतं प्रत्येक गोष्टीत इन्व्हॉल्व व्हायला, प्रत्येक गोष्ट करायला. पण ईशानला थोडंसं आवडत असो, प्रत्येकाची हौस काही वेगळीच असते.
पण नाही.
मी अशा छान प्रकारे डेकोरेशन केलं होतं, जे की आपण स्टुडिओमध्ये जातो, फोटोशूट वगैरे करतो, तशाच टाईपमध्ये मी असं छान आणि सुंदर असं डेकोरेशन घरच्या घरी केलं होतं. आणि मला असं डेकोरेशन करायला, फोटोज काढायला खूप आवडतात. आणि यापूर्वीही मी असे खूप छान छान सेटअप करून, डेकोरेशन करून वगैरे मुलांचे फोटो काढलेले आहे. बर्थडे पार्टी असो किंवा काही माझं मुलांचं असतं की घरच्या घरी मी छानसं डेकोरेशन करत असते नेहमी. इथे मी ना रिऊला पहिल्यांदा आरती वगैरे त्याची करून घेतली. नंतर ना औक्षण वगैरे त्याचं केलं आणि जे की उटणं वगैरे लावायचं ते सर्व काही केलं. सेम मी ईशानसाठीही तेच केलं, पण त्याला इतकं आवडत नव्हतं, तो इतका कम्फर्टेबल नव्हता या सगळ्या गोष्टी करायला. जे की रियाने ते खूप एन्जॉय करून केलं खेळत खेळत. आणि लास्ट इयर रियान एक मतलब म्हणजे छोटा होता ना, तर त्यावेळेस तो पण काय असा बसला नव्हता जास्त चांगला. तर त्याला ना असं ते फटाके वगैरे दाखवून हे करून ते करून त्याच्याकडून ते छान असे फोटो असे मी काढून घेतले होते. ते पण खूप सुंदर आलेले. आणि ह्यावर्षी त्याने छान असा सपोर्ट केलेला आहे आम्हाला फोटो वगैरे काढून द्यायला किंवा हे औक्षण वगैरे करायला छान वाटलं. आणि आज तर ना बँगलोरमध्ये आजच दिवाळी सेलिब्रेट केली, कारण की यानंतर ना हे औक्षण वगैरे झालं, त्यानंतर ना थोडासा नाश्ता वगैरे केला आणि आम्ही बाहेर पडलो होतो डीमार्टमध्ये जाण्यासाठी, कारण की थोडंसं स्वीट वगैरे पण घ्यायचं होतं. म्हणून बाहेर तर गेलो तर सगळे शॉप वगैरे बऱ्याच ठिकाणी आज पूजा होत होती, बऱ्याच ठिकाणी आजच पूजा करत होते. लास्ट इयरसुद्धा सेम झालेलं की आपली दिवाळी उद्या आहे तर बँगलोरमध्ये आजच सेलिब्रेट केली होती. त्यांची नरक चतुर्थीच्या दिवशीच दिवाळी असते आणि आपलं लक्ष्मीपूजन नेक्स्ट डे. अशा वेळी ना खरंच कन्फ्यूज व्हायला होतं की अरे सण आजच आहे की नक्की उद्या आहे. मग घरी फोन केला तर कळलं नाही नाही आपण उद्या सेलिब्रेट करणार आहोत, म्हणजे महाराष्ट्रात दिवाळी उद्या सेलिब्रेट करणार आहे, पण बँगलोरमध्ये आजच होती. आणि सेम दसऱ्याच्या वेळेसही हीच गोष्ट होते, दरवर्षी असंच होतं की एवढ्या 9-10 वर्षांचा माझा अनुभव आहे की ते एक दिवस आधीच त्यांचं सेलिब्रेशन असतं. खंडेनवमीला ते सेलिब्रेट करतात, सर्व पूजा वगैरे असते ते त्यांची नवमीच्या दिवशीच होऊन जाते आणि आपण दसरा दसऱ्याच्या दिवशी सेलिब्रेट करतो. तसंच काही आजही झालं होतं आणि सेम आजही दिवाळी इकडं सेलिब्रेट करत होते. तर असं वाटत होतं की नाही नाही आजच दिवाळी तर नाही, आपण म्हणजे कन्फ्यूज तर नाही ना झालो की म्हणजे आपण विसरलो तर नाही, असं काहीसं वाटत होतं. आम्ही इथे मी तर स्टँडवर फोन लावलेला आणि व्हिडिओ चालू होता, व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू होता आणि हे फोटो काढत होते आमचे छान छान असे. रिवचा टर्न झाल्यानंतर ना ईशान बसला आणि ईशानचंही सेम त्याच पद्धतीने, पण इथे अँगल थोडा चुकल्यामुळं किंवा ईशानने कॅमेरा हलवला होता त्यामुळे यांचा हात जरा जास्तच दिसतो ह्या फ्रेममध्ये आणि व्यवस्थित काही एवढं आलं नाही, पण तरी सांभाळून घेऊ शकता तुम्ही, मला नक्कीच खात्री आहे. खरं तर ह्या आठवणी जपायला मला खूप आवडतं आणि ते जपण्याचा ह्या यूट्यूबद्वारे ते जपण्याचा मी प्रयत्न करणार आहे. हे सर्व व्हिडिओ वगैरे मी शूट करून ठेवलेत तर ते इतके सारे व्हिडिओ आहेत माझ्याकडे गेल्या वर्षीचे वगैरे की ते किंवा जे फंक्शन होतात, प्रोग्राम होतात तर त्याचे भरपूर सारे व्हिडिओ करतो, फोटोज करतो, तर इतकं ठेवणार कुठं. तर मी आता हे ब्लॉगिंगच्या माध्यमातून ते माझं यूट्यूबवरती सेव्ह राहील. तुम्हालाही असं छान छान फोटोज व्हिडिओज आमचे पाहायला आवडत असेल किंवा आमची लाईफ पाहायला आवडत असेल तर नक्की follow, like, share and comment करायला विसरू नका आणि असे छान छान व्हिडिओ पाहत जा. रिविशनच्या अभ्यंगस्नानाचा हा काही प्रोग्राम आहे. ते झाल्यानंतर मी पहिल्यांदा नाश्ता केला. नाश्ता केल्यानंतर ना आम्ही सगळ्यांनी तो खाल्ला वगैरे आणि जरा फार घरातलं थोडंसंच आवरलं आणि बाहेर जाऊन आलो पहिले तर. आणि नंतर ना आल्यानंतर ना परत आम्हाला जायचं होतं ते म्हणजे खास ईशानचा ड्रेस घेण्यासाठी. पण आहे ना आम्ही सेकंड टाईम जेव्हा गेलो ना तर इतकी गर्दी पण होती आणि खूप सारे दुकानं पण आम्ही फिरलो, पण म्हणावा असा अजिबातही ड्रेस मिळालेला नाही किंवा आम्हाला आवडलाच नाही. पहिल्याच नजरेत कसं असतं ना, पाहिला आणि तो आवडला की आपण लगेचच घेतो, त्याचा विचार करत नाही की अरे हा कितीला आहे काय. पण असं काहीच झालं नाही, ड्रेस अजिबातही आवडला नाही म्हणून इतकं थकून गेलो होतो ना. 2 दोन वेळेस जाऊन आलेलो बाहेर आणि त्यानंतर मी काही शूट केलं नाही आणि बाकीची पण तयारी मला करायची होती. आता हे सर्व जे काय आहे ते मी आल्यानंतर ना क्लीन करणार होते, कारण की बऱ्यापैकी रियुनियन पण इथं पसारा घातला होता, सगळं व्यवस्थित ठेवून द्यायचं होतं. आणि हॉलमध्ये हे सगळं केल्यामुळं सारखं म्हणजे वावर असतो हॉलमध्ये आपला आणि इथं सर्व हे पसारा असं नाही होत, म्हणून म्हटलं बाहेरून जाऊन आल्यानंतर ना आपण हे क्लीन करू. डीमार्टवरून जाऊन आलो. पहिले मी भाजी चपाती बनवली, जे की आज वांग्याची भाजी, भाकरी आणि भात बनवलेला जेवणामध्ये. आणि त्यानंतर ना परत आम्ही शॉपला गेलो, ते म्हणजे इशूच्या खरेदीसाठी. पण निराशाच झाली खरं तर, काही व्यवस्थित मिळालं नाही मनासारखं. तर परत फटाफट घरी आलो आणि अजून आम्हाला एका ठिकाणी जायचं होतं, ते म्हणजे ईशानच्या फ्रेंडकडं. मुलांना, छोटे मुलं आहे, दिवाळीचा दिवस आणि त्यांना फटाके उडवायला तर खूप आवडतं. त्यांचं तेवढाच एन्जॉयमेंट असतं की व्यवस्थित म्हणजे खाणं पिणं आणि फटाके उडवायचं, आणि तेही मोठ्यांच्याच अंडर, कारण की कसं छोटे मुलं आहे आणि एकटेच असं आम्ही फटाके उडवायला जाऊ देत नाही, कारण की भीती वाटते, मुलं बी छोटी असतात. तर आम्ही हे सर्व झाल्यानंतर ना इव्हिनिंगला संध्याकाळी त्यांच्या पण घरी जाणार होतो. तर म्हटलं पहिल्यांदा हे सर्व कामं आपले घरातले जरा बऱ्यापैकी आवरून घ्यायचे आणि मग नंतर जायचे. हे सर्व काही आधीच प्लॅनिंगमध्ये होतं. आता मला आहे ना हे व्यवस्थित आवरून ठेवायचं. त्याआधी मी थोडेसे व्हिडिओ वगैरे घेतले, फोटोज घेतले डेकोरेशनचे आणि नंतर ही आवरायला घेतलं, कारण की काम झाल्यानंतर ना खूप वेळ तसंच ठेवणं काही अर्थ नाही आहे. म्हणून तेच फ्लावर मी उद्याही रांगोळीसाठी यूज करणार होती, जे की व्यवस्थित होते थोडेफार, जे मला व्यवस्थित मिळाले ते. आणि हे जे तोरण वगैरे मी करते ते बनवते मी उद्याच्या खास डोरला लावण्यासाठी, कारण की उद्या आहे लक्ष्मीपूजन, म्हणजे की आपण सर्व सेलिब्रेट करतो, छानसं रांगोळ्या किंवा पणत्या लावतो, दिवे लावतो आणि छान असं जे काही आपलं डेकोरेशन असतं, जेवढं होईल पॉसिबल तेवढं आपण लक्ष्मीपूजनच्या दिवशी करत असतो. पहिल्यांदा मला तर तोरण बनवून घ्यायचं होतं, नंतर ना डोरला, नंतर ना थोडंसं आणि हे नाही मी थोडंसं डेकोरेशनचं बनवले, जेवढे फुलं उरतील किंवा ज्या हिशोबाने. तर गाड्यांना पण हार बनवायचे होते. पाहूयात कसं कसं होतंय, काय मॅनेज होतंय, कारण की सर्व फुलं पण पुरले पाहिजे. या हिशोबाने मी हे सर्व काही करत आहे. तर तुम्ही पाहू शकता मी तोरण कशी बनवते. फक्त झेंडूचे फुलं आणि आंब्याची पानं याचाच वापर मी करत आहे. बँगलोरमध्ये तर फुलांच्या माळा किंवा फुलं याचा काहीच कमी नाही आहे, तरी पण घरी बनवण्याचा जो आनंद असतो ना तो खरंच काही वेगळा असतो. म्हणून शक्यतो आम्ही नेहमीच फ्लावर्स घेऊन येतो आणि ज्याही आपल्याला बनवायचे आपल्या हिशोबाने जेही आपल्याला आवडतं तसे फ्लावर किंवा कलर कॉम्बिनेशन टाकून आपण आपलं बनवू शकतो.
या माळा बनवता बनवता मला खूप लेट झाला होता, कारण की इशूच्या फ्रेंडकडनं येतानाच आम्हाला जवळजवळ 10 वाजले होते आणि नंतर मला ह्या माळा वगैरे बनवायच्या होत्या, तर खूप लेट झाला होता. तर हेच असेच व्हिडिओ पाहत राहण्यासाठी नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असेच मला सपोर्ट करा कंटिन्यू. चलो बाय. ही दिवाळी तुम्हाला खूप आनंदाची आणि सुखाची जावो हीच प्रार्थना.